श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दोन दिवस माझे व्हिडिओ आले नाही त्याबद्दल क्षमस्व. भरपूर काम होते, म्हणजे पार्सलचे काम लोड होते. अजूनही आज पार्सल आहेत त्यामुळे माझे व्हिडिओ येऊ शकले नाहीत, त्याबद्दल माफी मागते. आज सकाळी एक आणि संध्याकाळी असे एक दोन महत्त्वाचे व्हिडिओ येतील, ते दोन्ही व्हिडिओ नक्की बघा. या आधी सुद्धा महाशिवरात्रीचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तेही आवर्जून जाऊन बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ऑलचं बटन दाबायला विसरू नका. कमेंट करत जा श्री स्वामी समर्थ आणि जेवढे जण व्हिडिओ बघत आहात कृपया लाईक करत जा. व्हिडिओ बघता बघता हे सर्व टोटली फ्री आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मला प्रश्न आले की ताई उद्या घरच्या घरी पूजा कशी करायची, तर आज तुम्हाला मी तेच सांगणार आहे की घरच्या घरी पूजा कशी करायची, रुद्र अभिषेक कसा करायचा. खरं तर रुद्र अभिषेक हा आपल्याकडे गुरुजींना बोलवून आणि तोही मंदिरात केला जातो आणि घरी देखील करायचा असेल तरी सुद्धा तो गुरुजी बोलवून केला जातो. पण आजकाल धावपळीच्या जीवनामध्ये हे आपल्याला शक्य नाहीये किंवा गुरुजी आपल्याला ऐनवेळेस उपलब्ध होत नाहीत. अशा वेळेस काय करावे, तर तुम्हाला अगदी साधी सोपी पद्धत सांगणार आहे, त्याप्रमाणे तुम्हाला उद्याची पूजा करायची आहे. डेमो दाखवायला जमला नाही कारण माझ्या इथे धोत्राचे फळ आणि फूल मला मिळाले नाही, बाकी सर्व मी आणले होते, पण या दोन तीन वस्तूंमुळे म्हटलं दाखवलं तर पूर्ण नीट दाखवायचं किंवा तोंडी व्यवस्थित सांगायचं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यवस्थित माहिती देणार आहे की उद्या तुम्हाला महाशिवरात्रीची घरच्या घरी किंवा मंदिरात गेलात तरी पूजा कशी करायची आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे महाशिवरात्री. सगळ्यात आधी सगळ्यांनी लवकर उठायचे आहे. सगळ्या स्त्रियांचे मला प्रश्न आले की उद्या डोके धुवायचे का, तर हो, उद्या डोक्यावरून आंघोळ करायची. म्हणजे आपण जे केस धुतो ते केस आपल्याला सगळ्या महिलांना, पुरुषांना, सगळ्यांनाच धुवायचे आहेत. महाशिवरात्र हा वर्षातील सगळ्यात मोठा दिवस मानला जातो महादेवांच्या सेवेसाठी. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचा विवाह संपन्न झाला होता, त्यामुळे हा दिवस अत्यंत पावित्र्याचा, मांगल्याचा मानला जातो. आता बऱ्याच जणांचे प्रश्न होते की कोण कोण हा उपवास धरू शकतो, तर यावरही मी व्हिडिओ केलेला आहे. विधवा महिला शंभर टक्के हे व्रत धरू शकतात, मुली शंभर टक्के व्रत धरू शकतात, मुले धरू शकतात, पुरुष धरू शकतात, विधवा स्त्रिया, डिवोर्सी स्त्रिया, कोणत्याही प्रकारच्या स्त्री पुरुष देवाच्या दरबारात कुठलाही प्रकारचा भेदभाव नसतो की यांनी करू नये किंवा यांनी करावे. त्यामुळे प्रत्येक जण हे व्रत धरू शकते, प्रत्येक जण रुद्राभिषेक करू शकते, प्रत्येक जण घरातल्या घरात साध्या पद्धतीने पूजा करू शकते. फक्त आणि फक्त गरोदर महिलांनी मंदिरामध्ये जायचं नाहीये. मंदिरामध्ये न जाता घरगुती पूजा तुम्ही केलीत, उपवास धरू नका, कारण आपला जीव आत्ता आपल्यापेक्षा आपल्या पोटात असलेला जीव सांभाळणे जास्त महत्त्वाचे आहे. त्यामुळे फक्त उपवास करू नका, उपासना तुम्ही हवी तेवढी करू शकता. आणि चार महिन्याच्या वरती प्रेग्नंट असाल तर मंदिरामध्ये जाऊ नका. त्याचप्रमाणे ज्या महिलांना पिरियड आहे त्या महिलांनी शिवलीलामृतातला अकरावा अध्याय कुठेही बसून, अगदी बेडवर बसून जरी मोबाईलमध्ये काढून वाचलात तरीही चालेल. त्याचप्रमाणे दिवसभर तुम्हाला ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. महादेवाजवळ प्रार्थना करायची आहे की हे महादेव, माझ्या कडून या वर्षीची ही सेवा झाली नाही, पण तुम्ही माझी ही सेवा स्वीकारावी आणि मी पुढच्या महाशिवरात्रीला नक्कीच ही उपासना करेन. आणि मनोभावे महादेवांना हात जोडा आणि मानस पूजा ज्याला आपण म्हणतो ती मानस पूजा करा. मानस पूजा थोडक्यात तुम्हाला सांगते की तुम्हाला डोळ्यासमोर आणायचे आहे की आपण महादेवांची पूजा करत आहोत, महादेवांना एक लोटा जल आपण घालत आहोत, पंचामृत घालत आहोत, पुन्हा पाणी घालत आहोत, भस्म लावत आहोत, बेलपत्र वाहत आहोत, पांढरे पुष्प वाहत आहोत, धूप दीप अगरबत्ती वाहत आहोत. हे सगळे तुम्हाला मानस पूजेत करायचे आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवायचा जप तुम्हाला करायचा आहे. मानस पूजा सुद्धा भगवान खूप लवकर स्वीकारतात. तर पिरियड असलेल्या महिलांनी अशा प्रकारे पूजा करू शकता. आता उद्याची पूजा घरच्या घरी कशी करावी हा टॉपिक राहिलेला आहे महत्वाचा. तर उद्या केस धुवावे, घर स्वच्छ करावे, तुळशीला जल अर्पण करावे, उमरा स्वच्छ धुवावा, उमऱ्याची पूजा करावी, दरवाजा स्वच्छ करावा, त्यानंतर पूजेला आसन घेऊन बसावे, फरशी स्वच्छ पुसावी, आसन स्वच्छ घेऊन बसावे आणि एका चौरंगावर किंवा पाटावर पांढरे वस्त्र घालावे, पांढरेच वस्त्र घालावे. पांढऱ्या वस्त्रावर तुम्हाला नंतर तामणामध्ये आपली शिवपिंडी घ्यायची आहे. पिंडीवर तुम्हाला पाण्याचा ओम नमः शिवाय किंवा शिवलीलामृत मधला अकरावा अध्याय म्हणत किंवा शिवस्तुती म्हणत पाण्याने, पुन्हा पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर महादेवाची पिंडी तुम्हाला पांढऱ्या वस्त्रावर अखंड अक्षता पांढऱ्या ठेवून त्याच्यावर ठेवायची आहे. त्यानंतर भस्म, विभूती हे सगळं महादेवांना खूप प्रिय आहे, हे लावून घ्यायचं आहे. पांढरं गेज वस्त्र ज्याला हळदी कुंकू नसतं ते वाहून घ्यायचं आहे. धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ हे तुम्हाला वाहून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला धूप, दीप, आरती आणि कोणताही ह्याचा म्हणजे जसं की केळ, राजगिराचा लाडू, खिचडी, भगर उद्याच्या उपवासाला चालत नाही तर खिचडी, फळं याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. दूध, दही, साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. महादेवांची आरती उद्या सकाळी आणि संध्याकाळी धरायची आहे.
उपवास आज रात्री बारापासून उद्या रात्री बारापर्यंत उपवास धरायचा आहे. परवा दिवशी सकाळीच हा उपवास आपल्याला सोडायचा असतो, त्यामुळे उद्या हा उपवास चुकूनही सोडू नये. धरला तर दोन्ही वेळेस धरा आणि नसेल जमाय धरत जम धरायला जमत नसेल तर तुम्ही सरळ महादेवांजवळ माफी मागा. मात्र उद्याच्या दिवशी कांदा लसूण चुकूनही खाऊ नका. उपवास धरायचा असेल तर उद्याच्या दिवशी भगर ही आपल्याला खायची नाहीये. भगर ही शिवरात्रीला वर्ज्य आहे, त्यामुळे एक तर दोन्ही वेळेस खिचडी. आता मी स्वतः काय खाते तर मी बटाट्याची भाजी खाते. मला उपवासाचे कोणतेही पदार्थ सूट होत नाहीत. खिचडीने भयंकर पित्त होते. मग बटाट्याचा खीस किंवा उकडलेल्या बटाट्याची भाजी, सफरचंद, केळ, दूध किंवा लस्सी एवढ्यावर आपण हा उपवास धरू शकतो. दोन्ही वेळेस बटाट्याची भाजी उकडलेल्या खाऊ शकता किंवा बटाटा रताळे हे खाऊ शकता. उद्या शक्यतो खरं तर उद्या मीठ खात नाहीत, पण आपण आता एवढं सगळं पाळू शकत नाहीत. मात्र चुकूनही उद्या भगर तुम्हाला खायची नाहीये. आणि उद्याच्या दिवशी घरामध्ये मांसाहार, अपशब्द, चुकीचं काही वर्तणूक तुम्हाला करायची नाहीये. मनापासून महादेवांची सेवा करायची आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी राशींप्रमाणे काय काय अर्पण करावे आणि अजून एक उपाय तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. पारद शिवलिंगांची जेवढी ऑर्डर आहे तेवढ्या मी डिस्पॅच केलेल्या आहेत. आता समजा ज्यांच्या येणार नाहीत त्यांनी काही काळजी करू नका, मी पाठवलेल्या आहेत, पण तुमच्यापर्यंत नाही पोचल्या तर कोणत्याही सोमवारी तुम्ही त्या बसवू शकता. असं काही नाहीये की हा दिवस गेला म्हणजे सगळं झालं. मी मी प्रयत्न करून पाठवलेला आहे, पण काही कारणानं जर कुरिअर तुमच्यापर्यंत आलं नाही तर खरंच माझा काही त्यामध्ये दोष नाहीये. ज्यांना पारद शिवलिंग हवा आहे, पितळी शिवलिंग हवा आहे, स्फटिक शिवलिंग हवा आहे, श्रीयंत्र, रुद्रयंत्र, त्याचप्रमाणे वास्तुदोष निवारण यंत्र, नजरदोष निवारण यंत्र म्हणजे इवल आहे, फिरोजा bracelet, money magnet bracelet, pyrite bracelet, पाचशे वीसचा राजा म्हणजे जिब्बू कॉईन, रोज कॉईन, नातेसंबंधांसाठी रोज ब्रेसलेट, पायराईट स्टोन, जे काही हवं आहे त्यासाठी इथे दिलेल्या खाली नंबरवर व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा. तुमच्यापर्यंत वस्तू मी नक्कीच पोचवेन. ज्यांच्यासाठी ज्यांना वेळ झालेला आहे आत्तापर्यंत तसा वेळ यापुढे माझ्याकडून होणार नाही. त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते की ज्यांची गैरसोय माझ्यामुळे झाली, पण माझ्या आयुष्यातल्या घडामोडी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मला खूप समजून घेतले. कुणीही एक रुपया माझ्याकडून परत घेतला नाही आणि इतका विश्वास तुम्ही दाखवता त्याबद्दल तुमची मनापासून ऋणी राहीन आणि आभारी राहीन.
तुम्ही सर्वजण आहात म्हणून आज मी Indian mom Sunetra म्हणून ओळखली जाते आणि महाराजांचा आशीर्वाद आहे म्हणून जिथं जाईल तिथं आपली ओळख घडते. मला तुम्ही ओळखता, माझ्याशी बोलता, याबद्दल मला खूप तुमच्या सगळ्यांबद्दल प्रेम वाटतं. कृपया भरपूर तुमच्या साथीची मला गरज आहे, म्हणून जास्तीत जास्त लाईक करा. आत्ता बोलता बघता बघता लाईकचं बटन दाबा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यम.